वर्षानुवर्ष पडलेला दुष्काळ आणि अवकाळी पावसाचा फटका यामुळे जगाचा पोशिंदा शेतकरी पुरता खचला आहे. सध्या विधानसभेचे प्रचार अंतिम टप्प्यात आहे. नेते मंडळी जरी शेतकऱ्यांच्या भेटी घेत असले तरी त्यांचे लक्ष मात्र सत्ता स्थापनेकडे लागली आहे, तर बळीराजा मात्र मदतीच्या प्रतीक्षेत असल्याचे चित्र दिसत आहे. संपूर्ण जिल्ह्यात उभ्या पिकात पाणी साचले, काढून ठेवलेला शेतीमाल ओला झाला, तर कुठे पुरात वाहून गेला, तर कुठे उभा पावसाळी कांदा सडला, तर पुढील हंगामासाठी टाकलेला कांदा रोप सत्तर टक्के सडली, काढणीला आलेल्या द्राक्ष बागा खराब झाल्या, तर कुठे फ्लोरिंगमध्ये बागा संपुष्टात आल्या. काही प्रमाणात पंचनामे झाले, मात्र प्रत्यक्ष मदत मिळाली नसल्याने शेतकऱ्यांच्या डोळ्यातून अश्रू गाणे शिवाय त्यापुढे दुसरा पर्याय उरला नाही. विधानसभा निवडणुकीचे राज्यात जोरदार वारे वाहत आहेत. प्रचाराची उत्कंठा शिगेला पोहोचली आहे. सर्वपक्षीय नेते मतदानाचे दान मागण्यासाठी शेतकऱ्यांच्या शेताच्या बांधापर्यंत पोहोचत आहेत. मात्र शेतकरी संकटात सापडले असताना त्यांची नुकसानग्रस्त पिकाची पाहणी करून थेट मदतीची कुठलीही घोषणा कोणीच करत नाही. फक्त मतदान मागण्यासाठी आपली जोडी मतदार राज्यापुढे फैलवत असताना दिसत आहे. मोठमोठे नेत्यांच्या सभांची रोजच रीघ लागलेली दिसते आहे, पण शेतकऱ्यांची परवड तरी कोण करेल असा प्रश्न शेतकरी वर्गातून उपस्थित केला जात आहे. नुकसान झालेल्या शेतकऱ्यांच्या पिकाचे प्रशासनाने तातडीने पंचनामे करून घेतले, पण मदत केव्हा असा सूर शेतकऱ्यांकडून उमटत आहे. परतीच्या पावसामुळे जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील पिके पाण्यात खराब झाली तर कुठे वाहून गेलेत. खरीप भात, मका, बाजरी, सोयाबीन, उडीद, मूग आदींची पेरणी करते वेळी पावसाने दांडी मारल्याने शेतकऱ्यांनी कशीबशी पेरणी करून पिके घेण्याचा प्रयत्न केला, मात्र परतीच्या पावसाने तोंडातला घास हिरवून घेतला. यामुळे शेतकऱ्यांची गोड दिवाळी यावर्षी कडूच ठरली आहे. बागलाण वृत्तांतसाठी मनोज बागुल.